ठाण्याच्या राजकारणात आता एक गोष्ट साफ दिसते मंडळी, भाजपने खेळ सुरू केलाय आणि हा साधा खेळ नाही, हा थेट ऑपरेशन ओव्हरटेक आहे. एकनाथ शिंदे दिल्लीला फेऱ्या मारतात, बैठका घेतात, पण मुंबई ठाण्यात बीजेपी शांतपणे हसत हसत त्यांच्याच फळीवर गाजर कापत आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातूनच भाजपने शिवसेनेच्या फळीला सुरुंग लावण्याचा निर्धार केलाय. मित्रपक्षातून सुरुवात केली खरी, पण मैदानावर हालचाल मात्र थेट प्रतिस्पर्ध्यासारखी आहे. शिंदे दिल्लीला बिझी आणि बीजेपी इथे स्थानिक नेत्यांना एका पाठोपाठ एक उचलून घेत आहे. आजचा मोठा प्रश्न म्हणजे हे मैत्रीचं राजकारण आहे की थेट सत्ता ताब्यात घेण्याचं मिशन, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील राजकारण अक्षरशः तापलेलं आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप ही सत्तेतील जोडी असली तरी जमिनीवर मात्र दोन्ही पक्ष आपापली रणनीती राबवताना दिसत आहेत. विशेषतः कल्याण लोकसभेत बीजेपीनं साधलेला वेग शिंदे गटाला झोंबतोय, कारण हा परिसर वर्षानुवर्ष शिवसेनेचा गड मानला जातो. पण आता बीजेपीने इथूनच शिवसेनेच्या जाळ्यात खीळ टाकण्यास सुरुवात केली आहे. दीपेश म्हात्रे यांच्या अचानक झालेल्या भाजप प्रवेशानं हा सगळा खेळ भडकला. शिंदे गट त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत होता, पण म्हात्रे सरळ बीजेपीच्या दारात गेले. हा एकच प्रवेश पक्षाच्या ग्राउंड स्ट्रक्चरला हादरवण्यासाठी पुरेसा होता. या धक्क्यानंतर शिंदे गटानं हतबल उपाय म्हणून महेश गायकवाड यांना संपर्क प्रमुख म्हणून नियुक्त केला, जेणेकरून अजून कोणी घसरू नये. पण अशा तातडीच्या नेमणुका म्हणजे जखमेवर लावलेला तात्पुरता ड्रेसिंगच, कारण बीजेपीचा खेळ खूप आधीपासून आखलेला आहे. भाजपचं ऑपरेशन ओव्हरटेक कल्याण डोंबिवलीत प्रचंड वेगानं चालू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे प्रत्येक पक्षातील महत्त्वाचे चेहरे भाजपमध्ये दाखल होत आहेत. जितेंद्र भोईर, हृदयनाथ भोईर, हर्षदा भोईर, नंदू म्हात्रे अशी अनेक नावं भाजपच्या बळात थेट वाढ करत आहेत. गेल्या काही महिन्यात बीजेपीनं केलेली ग्राउंड स्ट्रेंथ बिल्डिंग ही शिंदे गटासाठी सर्वात मोठी चिंता आहे. यानंतर आणखीन एक मोठा धक्का म्हणजे माजी नगरसेवकांची मोठी रांग भाजपकडे वळणार असल्याची चर्चा आहे. नवीन गवळी, मल्लेश शेट्टी, सचिन बासरे, सुधीर बासरे ही नावं शिंदे गटासाठी अत्यंत महत्त्वाची. विशेषतः बासरे बंधू हे कल्याण पश्चिममध्ये प्रभावी मानले जातात. जर हे सर्व बीजेपीमध्ये प्रवेशले तर शिंदे गटाचा गड कोसळणारच नाही, तर अक्षरशः थेट दोन तुकडे होण्याची शक्यता आहे. या यादीत आणखीन मोठं नाव म्हणजे दिव्यातील माजी आमदार सुभाष भोईर. ते भाजपमध्ये येणार असल्याची खात्रीलायक चर्चा आता सुरू आहे. त्यांच्या प्रवेशानं शिवसेनेचा शक्ती संतुलनाचा मोठा फटका बसणार आहे.
बीजेपीने केवळ शिवसेनेलाच नाही तर मनसेला देखील चांगलंच कमकुवत बनवलंय. प्रकाश भोईर, सरोज भोईर, मंदा पाटील, कोमल पाटील, कस्तुरी देसाई या सर्व मनसे पदाधिकाऱ्यांचा बीजेपी प्रवेशाची चर्चा सध्या रंगात आहे. मनसेचे राजू पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे काशीनाथ पाटील जर बीजेपीमध्ये गेले तर मनसेची ताकद खिळखिळी होईल. म्हणजे स्थानिक राजकारणात तिन्ही पक्षांना, शिवसेना शिंदे गट, उबाठा, मनसे सगळ्यांना फटका बसणार आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी बीजेपीचा प्लॅन आता अगदी स्पष्ट आहे. मैत्री बाजूला, स्वतःची फळी पुढं करायची. म्हणजे निवडणुकीत जागा वाटणी नकोच, कुणाची कोंडी नको, थेट स्वतःची सैन्यशक्ती उभी करायची. म्हणूनच बीजेपी आता प्रत्येक घराघरातून कार्यकर्ते खेचत आहे आणि स्थानिक पातळीवर स्वतःची गडी बांधते. एवढ्या वेगात नेते बीजेपीकडे वाहत आहेत की शिवसेनेच्या तंबूत शंका, गोंधळ आणि चीड वाढायला लागली आहे. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली फेऱ्यांवर आता अनेक सवाल उपस्थित होत आहेत. कारण दिल्लीमध्ये मोठे नेते भेटतात, पण प्रश्न तसाच राहतो, ठाण्यातील किल्ला कोण सांभाळणार? बीजेपीच्या शांत पण आक्रमक हालचालींनी शिंदे गटाचा नेमका कोणता गट मजबूत आणि कोणता कमकुवत आहे हे समोर येत आहे. शिवसेनेची ग्राउंड फोर्स जर बीजेपीकडे वाहती झाली तर ही फक्त महापालिकेची निवडणूक राहणार नाही, ही पुढील लोकसभेच्या समीकरणांवर थेट परिणाम करणारी लढत ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठे पक्ष प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. यातलं प्रत्येक नाव बीजेपीच्या दृष्टीनं सोनं आणि शिवसेना मनसेच्या दृष्टीनं गंभीर धक्का आहे. हा सर्व धुरळा पाहता एकच गोष्ट खऱ्यासारखी वाटते, भाजपने निवडणुकीचा डाव बऱ्याच आधी टाकलेला आहे आणि शिंदे गट अजूनही त्यांच्या गतीला पकडण्याचा प्रयत्न करतोय. आजचा प्रश्न सरळ आहे, भाजपने ऑपरेशन ओव्हरटेक आधी कुणाला गिळणार, शिवसेनेला, मनसेला की दोघांनाही? जबाब याचा महापालिकेच्या निवडणुकीत मिळेल, पण हवेचा सुगावा एकच आहे, कल्याण डोंबिवलीत आता खरी लढत मित्रांमध्ये नाही तर सत्तेवर कोणाचा शिक्का बसणार याची आहे. मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमिओपॅथिक क्लिनिक. लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.